जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आज मी तमाम शिवभक्तांचं, संपूर्ण समाजाचं, तो समाज जो स्वतःला शिवभक्त म्हणवतो त्याचं लक्ष एका अत्यंत गंभीर मुद्द्याकडे वळवणार आहे. असा मुद्दा ज्या मुद्द्यावर भाष्य करायला काळीज लागतं, जिगर लागतो. दुर्दैवानं मानसिक नपुंसकत्व आलेल्या माझ्या समाजामध्ये जो घटक स्वतःला शिवभक्त म्हणून घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वतःला अनुयायी म्हणून घेतो, त्या घटकातील बऱ्याच लोकांमध्ये या विषयावर भाष्य करण्याची क्षमता नाही, हिंमत नाही. बघा, विषय असा आहे की LGBT ही एक कम्युनिटी आहे. समलैंगिकतेचा ते प्रचार प्रसार करतात, प्रचार प्रसारच अक्षरशः. ते स्वतःच्या अधिकारांसाठी भांडतायत, स्वतःच्या हक्कासाठी भांडतायत, हा भाग वेगळा आहे की आम्हाला माणूस म्हणून जगू द्या वगैरे, हा विषय वेगळा आहे. पण आज ही जी कम्युनिटी आहे, या कम्युनिटीला हाताशी धरून अर्बन नक्षलवादी, माओवादी, फुटीरवादी घटक समाजामध्ये दुफळी माजवण्यासाठी या घटकांवर अन्याय केला जातोय अशा पद्धतीची आवई उठवून या येणाऱ्या तरुणाईच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत स्वतःच्या जेंडर आयडेंटिटीबद्दल, म्हणजे त्यांची जी लैंगिक ओळख आहे त्याच्याबद्दल, आणि समलैंगिकतेचा अतिशय शक्तीने, ताकदीने प्रचार प्रसार करतायत. हा प्रकार केवळ भारतात सुरू आहे अशातला भाग नाही. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या माध्यमांच्या द्वारे, म्हणजे यामधून आपली न्यायव्यवस्था सुद्धा सुटलेली नाहीये. करोडो प्रश्न इथे पेंडिंग पडलेले असताना, अनुत्तरित असताना, त्याच्यावर जजमेंट नसताना आमच्या माननीय न्यायालयाला जेंडर फ्लुइडिटीसारख्या एका अशा विषयावर ज्याची आवश्यकता नाहीये त्याच्यावर निर्णय द्यावासा वाटतो. जेंडर फ्लुइडिटीवर मी यापूर्वी सुद्धा बोललेलो आहे की एखाद्या मुलाने तो मुलगा आहे का मुलगी आहे हे त्याचं त्याने ठरवावं. निसर्गतः प्राकृतिकदृष्ट्या त्याच्यावर कोणी भाष्य करणार नाही. अशा प्रकारची जी मानसिकता आहे त्याला जेंडर फ्लुइडिटी म्हणतात. या सगळ्या गोष्टींशी छत्रपती शिवाजी महाराजांचा काय संबंध, हाच खरा प्रश्न आहे. लैंगिक समानता इथपर्यंत ठीक आहे, स्त्री पुरुष समानता इथपर्यंत ठीक आहे, पण समलैंगिक लोकांचा अधिकार आणि समलैंगिकतेचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या द हमसफर ट्रस्ट सारख्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा अन्य महापुरुषांचा तिथे छायाचित्र का वापरावं?
म्हणजे त्याच्याशी त्याचं काय लॉजिक आहे, त्याच्या मागं काय शास्त्र आहे, त्याच्या मागं काय तर्क आहे, हा प्रश्न विचारण्याचा अधिकार सुद्धा सामान्य शिवभक्तांना आहे का? हा पण म्हणजे गंभीर प्रश्न भविष्यात निर्माण होणार आहे. डाव्या वामपंथी विचारसरणीच्या नावाने समाजात चाललेल्या थिल्लरातल्या थिल्लरपणाला ह्या ज्या डाव्या वामपंथी, हे संभाजी ब्रिगेड असो, बामसेफ असो, ह्या ज्या सगळ्या संघटना आहेत यांचं मूळ उद्देश तुमच्या लक्षात येतंय का? त्यांना काय पाहिजे? त्यांना बुरखा हवाय. गाढवे पाटील संभाजी ब्रिगेडचा प्रचार प्रसार करतो बुरख्याचा. सुभान अली सारखी लोक येतात, इस्लामचा प्रचार प्रसार करतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाच्या आडून, कुठेतरी याकूब बाबाला छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु दाखवण्याचा ते प्रयत्न करतात, तेव्हा आमचे शिवभक्त पेटून उठत नाहीत. इथपर्यंत ठीक होतं, पण आता ही जी LGBT community आहे, म्हणजे संभाजी ब्रिगेड, बामसेफ हे कबीर कला मंचासोबत कनेक्टेड आहेत, सरळ कनेक्टेड आहेत. कबीर कला मंच हे नक्षलवाद्यांना पूरक संघटन आहे. कबीर कला मंचावर यापूर्वी आरोप लागलेले आहेत. या कबीर कला मंचाचे कार्यकर्ते सुद्धा सचिन माळी, शीतल साठे सारखे लोक UAPA अंतर्गत यांच्यावर कार्यवाही सुद्धा झालेली आहे नक्षलवादी गतिविधींसाठी. आज ह्या ज्या संघटना आहेत, कबीर कला मंच सारख्या संघटना ह्या संभाजी ब्रिगेड सोबत जोडलेल्या आहेत, बामसेफ सोबत जोडलेल्या आहेत आणि ह्याच संघटना नक्षलवाद्याशी सुद्धा जोडलेल्या आहेत. आणि हेच कारण आहे की जेव्हा जनसुरक्षा बिल हे जे आणण्याचा प्रयत्न केला जातोय नक्षलवादाच्या, अर्बन नक्षलवादाच्या विरोधात, त्याच्या विरोधात उतरलेली सर्वात पहिली संघटना म्हणजे संभाजी ब्रिगेड. म्हणजे कबीर कला मंचावर बंदी आणण्यासाठी, म्हणजे तशा पद्धतीच्या संस्थांवर बंदी आणण्यासाठी, त्यांच्या कार्यवाह्यांवर बंदी आणण्यासाठी जे जनसुरक्षा बिल पास केलं जाते त्याच्यासाठी कबीर कला मंच किंवा नक्षलवाद्यांशी जुळलेल्या संघटना पुढे येत नाहीयेत. संभाजी ब्रिगेड नावाची संघटना पुढे जाते. आणि हे कबीर कला मंच काय करताय, तर या कबीर कला मंचाच्या अंतर्गत कार्य करणारी एक मुलगी, एक महिला, जिचं नाव आहे रुपाली जाधव, ती रुपाली जाधव द हमसफर ट्रस्टची एक रॅली काढते. म्हणजे ती का त्याच्यात सहभागी होते त्या ट्रस्टच्या, आणि त्या सहभागी झालेल्या रॅलीमध्ये जे पोस्टर झळकतात त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असते. हे सगळे लिंक तुमच्या लक्षात आली असेल. आता माझा हा प्रश्न आहे की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान तुम्हाला वाटत नाही का? समलैंगिकतेसोबत छत्रपती शिवाजी महाराजांचा काय संबंध आहे? महाराज सगळ्यांचे आहेत, महाराज सगळ्यांचे आहेत असं करता करता एके वेळी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक प्रकार घडला होता की छत्रपती शिवाजी महाराजांची एका चित्रकाराने श्रीहरी विष्णूच्या स्वरूपामध्ये ज्या श्रीहरी विष्णूचे विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म अमंगळ म्हणत संपूर्ण वारकरी समुदाय ज्या श्रीहरी विष्णूचा आणि श्रीहरी विष्णूचाच लक्षात घ्या, विष्णू आमचा नाही विठ्ठल आमचा वगैरे वगैरे या चर्चा करू आपण, गाथीवर चर्चा करू, कुठं कुठं श्रीहरी विष्णूंचा उल्लेख आहे, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशवा, केशवाचा उल्लेख, हरीचा उल्लेख, या श्रीहरी विष्णूचा उल्लेख मी दाखवतो तुम्हाला गाथेत. हा भेद करण्याचा प्रयत्न करू नका संप्रदायामध्ये. संप्रदाय हा श्रीहरी विष्णूंचाच आहे, विठोबा हा श्रीहरी विष्णूच आहे. याचे शेकडो नाही, हजारो नाही, लाखो प्रमाण तुम्हाला वारकरी संप्रदायामध्ये दिसतील, लाखो प्रमाण, लाखो प्रमाण आहे. त्यामुळे विष्णूला वारकरी संप्रदायापासून विष्णू ही आराध्य देवता आहे म्हणून त्यांना वैष्णव म्हटलं जाते, हा वेगळा करण्याचा प्रयत्न करू नका. त्या आराध्य देवतेच्या स्वरूपामध्ये आमच्या दुसऱ्या एका आराध्य देवतेला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना दाखवण्याचा प्रयत्न जेव्हा एका चित्रकाराने केला तेव्हा त्या चित्रकाराची जात काढून त्याला कडाडून विरोध संभाजी ब्रिगेड आणि मराठा सेवा संघ आणि इतर संघटनांनी केला होता, ताकदीने विरोध केला होता, पूर्ण महाराष्ट्र पेटून दिला होता. आणि एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होऊ नये असा फरमान काढला यांनी अलीकडे मराठा संघटनेच्या नावाखाली यांनी फरमान काढलाय की छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवतीकरण थांबवा, त्यांची आरती करू नका. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे वारकऱ्यांचे नाही आहेत, छत्रपती शिवाजी महाराज हे भक्तांचे नाही आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवतीकरण करू नका, छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करू नका, हे ठामपणे सांगणारे भडवे भडवे हे भडवे आता कुठल्या छिद्रात लपलेले आहेत की ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना अशी एक कम्युनिटी त्यांच्यावर मालकी हक्क दाखवते आहे की ज्या कम्युनिटीशी छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांचा मराठ्यांचा कुठलाही संबंध नाही. दुसरा प्रकार, मी भेद करतोय, मी LGBTचा द्वेष करतोय असं ज्यांना वाटत असेल त्यांनी एक लक्षात घ्या, महेश मांजरेकरांचा मुलगा सत्या मांजरेकर जेव्हा मावळ्याच्या स्वरूपामध्ये दाखवण्याचा प्रयत्न झाला तेव्हा त्याला कडाडून विरोध करणारी संभाजी ब्रिगेड ही पहिली संघटना होती. आम्ही पण केला होता, मी पण केला होता, मी तर फ्रंटवर केला होता, पण संभाजी ब्रिगेडनेही केला होता की मावळे असे नव्हते. आज ते मावळे कुठे आहेत की जेव्हा समलैंगिकतेचा प्रचार प्रसार करणाऱ्या संघटनेच्या एका पोस्टरवर छत्रपती शिवाजी महाराजांचं छायाचित्र वापरलं जाते, कारण की ते तुमच्याच संघटना आहेत, ती तुमचीच लोक आहेत, म्हणून तुम्ही त्यांना सपोर्ट करताय. बौद्धिक दिवाळखोरी म्हणतात, माझा समाज हा बौद्धिक दिवाळखोर झालाय. केवळ ब्राह्मणांच्या नावाने शंख करणाऱ्या माझ्या तमाम शिवभक्त संघटना, स्वतःला शिवभक्त म्हणून घेणाऱ्या, लाज विकून खाल्लेली आहे आम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांचा धंदा करून टाकलेला आहे, लाजा वाटत नाहीत आम्हाला. त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, डॉक्टर अनिल कठारे नावाचा एक व्यक्ती लिहितो, कमलनाथ महार याचा बळी दिलाय छत्रपती शिवाजी महाराजांनी, केवळ तो महार होता म्हणून. असं मी म्हणतोय का? असं पेशवेकालीन आणि शिवकालीन महारांचा इतिहास नावाचं पुस्तक लिहिणारा डॉक्टर अनिल कठारे म्हणतो. ताप आहे कोणाची, मजाल आहे कोणाची, हिंमत आहे कोणाची, या डॉक्टर अनिल कठारेच्या विरोधात शब्दही का आतापर्यंत बोलला असेल? ब्राह्मणांच्या छोट्या छोट्या गोष्टी बाहेर काढून त्याचा निषेध नोंदवणारे तुम्ही, सोलापूरकर कुठे गेला, कोरटकर कुठे कुठे गेला, तो आपला हा कुठे गेला, तो कुठे गेला, पण इथे कठारे नाव आल्यानंतर फाटून 14 होती आमची.
तिथं हिंमत आमची चालत नाही, तिथं 12 बापाचे होतो, बरोबर आहे. विनोद अनाव्रत सारखा एक भडवा लिहितो छत्रपती शिवाजी महाराजांना मनुवादी राजा, ब्राह्मणांचे पाय धुवून पाणी पिणारा राजा, तेव्हा आमच्या लाजा विकल्या जातात. ते पुस्तक संभाजी ब्रिगेड हाताने वितरित करते एल्गार परिषदेमध्ये, FIR मध्ये तशी नोंद आहे. तेव्हा लाजा विकून खाल्लेले आम्ही इतर वेळी मात्र शिवभक्त म्हणून स्वतःला मिरवतो. आजही या समलैंगिक संघटना छत्रपती शिवाजी महाराजांचं जे हे वापरत आहेत, अनिल कठारेच्या मते, विनोद अनावरतांच्या मते आणि एका मोठ्या महापुरुषाच्या मते छत्रपती शिवाजी महाराज हे समानतेचा पुरस्कार करणार नव्हते, राजर्षी शाहू महाराज होते. त्या महापुरुषाचं नाव मी घेणार नाही, उगाच वादात नको पडायला, मुख्य विषयाकडे दुर्लक्ष होऊन जाईल. राजर्षी शाहू महाराज होते समानतेचे पुरस्कर्ते, छत्रपती शिवाजी महाराज नव्हते, असं स्पष्ट एक भाषण आहे उपलब्ध एका महापुरुषाचं. छत्रपती शिवाजी महाराजांची मापं काढणारी ही लोक केवळ ब्राह्मण नाहीयेत किंवा नाव पुढे श्रीच्या ऐवजी आयु लावतात, म्हणून आम्ही तिथे घाबरतो, म्हणून आमची तिथे फाटते. आजही कबीर कला मंचामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अशा पद्धतीने गैरवापर करणारी ही लोक कोण आहेत? ज्या महाराजांनी तुमच्या मते, तुमच्याच लोकांच्या मते, तुमच्याच सगळ्या कम्युनिटीच्या लोकांच्या मते, ज्या महाराजांनी, एक तर महिला आहे बाबा भीम आर्मीची, तिथं छत्रपती शिवाजी महाराज म्हणत तिथे SS भोसलेच लिहिते, तिचे सुद्धा स्क्रीनशॉट टाकले होते मी, पदाधिकारी आहे चांगली. तर ह्या SS भोसलेंनी समानतेचा कधी पुरस्कार केला नाही, महाराजा बळी दिला आहे का बुरुजाखाली, हे तुमची कम्युनिटी लिहिते. पण ती कम्युनिटी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज, ही कम्युनिटी म्हणजे हीच कबीर कला मंचवाले, हे मनुवादाच्या विरोधात भाष्य करणारे, तीच जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो तिथे कशाला वापरते? जेव्हा त्यांनी जाती जातींमध्ये ते त्यांनी समानता आणली नाही, तर त्यांनी हे जेंडर फ्लुइडिटीबद्दल त्यांनी त्या काळामध्ये कसं काय कार्य केलं असेल हो? त्या काळामध्ये त्यांनी कसं काय त्याच्यावर भाष्य केलं असेल? केवळ वापर करायचा आहे. माझा राजा हा समानतेचा पुरस्कर्ता होता, माझा राजा हा रयतेचा राजा होता, माझ्या राजाने 18 पगड जाती 12 बलुतेदारांना एकत्र मिळून स्वराज्याची स्थापना केली, ज्याच्यामध्ये मराठे होते, मावळे होते, 33-35% मुसलमान होते. खालिद का शिवाजी म्हणून तुम्हाला महाराजांचं नाव वापरायचं आहे. LGBTचा एक प्रचार प्रसार करण्यासाठी भविष्यामध्ये ही वेळ येणार आहे, हे लिहून ठेवा. Sachin Patil बोलतोय काय की कालपर्यंत बाई जातीतच लग्न कर, नंतर बाई धर्मातच लग्न कर, आता बाई निदान पुरुषासोबतच लग्न कर, अशी परिस्थिती या समाजाची करण्याच्या मागे जो समुदाय कारणीभूत आहे, त्या समुदायाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचा उपयोग करणे हे कितपत योग्य आहे, हे लांछनास्पद आहे महाराष्ट्रामध्ये, याच्यावर चर्चा होऊ शकते.
हा विषय विषयाने विषय वाढत जाईल, हा वादाचा विषय होऊन जाईल, घराभोवती लोक येतील, एका कम्युनिटीला तुम्ही बदनाम करताय म्हणून तुमचे घरं पेटून देण्याच्या धमक्या दिल्या जातील, तुम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जातील. या भीतीने ब्राह्मणांच्या नावाने बोंब करणारा, शंख करणारा माझा समाज इथे मात्र गपगार आणि शांत पडलेला आहे. याची माझ्या समाजाला लाजही वाटत नाही. ही दुर्दैवाची अत्यंत वाईट, अत्यंत म्हणजे आपण कमनशीबी आहोत रे. आपल्याला शिवाजी महाराज समजलेच नाहीत, आपले लायक्या नाही आहेत शिवाजी महाराजांचे नाव घ्यायचे. केवळ ब्राह्मण विरोधासाठी, बारामतीच्या करामतींना बळी पडण्यासाठी, देवदेश धर्माचा विरोध करण्यासाठी जर का आपला जन्म झाला असेल तर खरोखर आम्ही आमचा DNA check करायला पाहिजे. आणि अशी थेरं जर का आम्ही या महाराष्ट्रात चालून घेत असू आणि अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा गैरउपयोग होत असेल तर यापेक्षा वाईट गोष्ट दुसरी कोणती असू शकत नाही. निदान हा प्रश्न तरी विचारा की काय करतायत माझे महापुरुष तुमच्या बॅनरवर, तुमच्या पोस्टरवर. तुम्ही तुमचं काम चालू द्या ना, तुमच्या कार्याला आमचा विरोध नाही, तुमच्या कार्याला आमचा अजिबात विरोध नाही, पण आमचं समर्थनही नाही. त्यामुळे ज्या महापुरुषांचा या विषयाशी संबंध नाही, अरे तुम्हाला श्रीहरी विष्णूच्या स्वरूपात जर का महाराज चालत नाहीत, तुम्हाला महाराजांची आरती जर का चालत नाही, तुम्हाला महाराजांचं दैवतीकरण जर का चालत नाही. स्वामी विवेकानंद बोलले होते की Chhatrapati Shivaji Maharaj is nothing but the incarnation of the Lord Shiva. Nischalpuri गोसावींनी छत्रपती शिवाजी महाराजांना महादेवाचा अवतार म्हटलेला आहे. एवढंच काय तर संकर्षण सकळकर अंजनगाव सुर्जीचे यांना छत्रपती शिवाजी महाराजांना बघून शिवकाव्य सुचलं, त्यांना सुद्धा ते महादेवाचे अंश वाटले. असे छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचा वारंवार महादेवाचा अंश म्हणून उल्लेख झालेला आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्हाला महादेवाच्या श्रीहरी विष्णूच्या स्वरूपात बघायची इच्छा नाही, तुम्हाला त्यांची पूजा करायची इच्छा नाही, तुम्ही समाजाला त्यांची पूजा करू देत नाही, त्यांच्या दैवतीकरणाला तुम्ही विरोध करता. दैवतीकरणाचा विषयच येत नाही, ते दैवतच आहेत, ते देवच आहेत, ते साक्षात आमच्यासाठी महादेवच आहेत. पण त्याला विरोध करणारा समुदाय इथे गप्प बसतोय, याच्यापेक्षा भयंकर वाईट गोष्ट दुसरी कोणती असू शकत नाही. उठा, विरोध करा, समाजाला सशक्त करा, मला सशक्त करा. बोलणारी तोंड वाढली पाहिजेत, हा विचार समाजामध्ये नेणारी लोक वाढली पाहिजेत, यासाठी काम करा. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.